पिंडकेपार टोली येथील 58 प्रकल्पबाधित कुटुंबांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अखेर मार्गी लागला. गोसेखुर्द पुनर्वसन पूर्णतः बाधित 34 गावांपैकी पिंडकेपार टोलीच्या पुनर्वसनाचा प्रश्न मागील 15 वर्षांपासून अनेक तांत्रिक अडचणींमुळे प्रलंबित होता. अनेक अडचणी या प्रकल्पात आल्या आणि प्रकरण मार्गी लावण्यासाठी सर्व तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी प्रयत्न केला. मात्र एक ना अनेक अडचणींमुळे 15 वर्षांपासून पिंडकेपार टोलीचा प्रश्न प्रलंबित होता. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी त्यांच्या मतदारसंघात पिंडकेपार टोलीचा प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही प्रकल्पग्रस्तांना दिली होती. त्यांनी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे असलेल्या सर्व अडचणी दूर करून प्रफुल्ल पटेल यांच्या पुढाकाराने आणि यशवंत सोनकुसरे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि प्रयत्नाने शेवटी 15 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागला. प्रश्न मार्गी लावण्याकरिता गावातील सरपंच आणि प्रकल्पबाधित लोकांचा मोठा सहकार्य या चळवळीत मिळाला. दिनांक 1 जुलै 2025ला दुपारी 3 वाजता दरम्यान या प्रकल्पबाधित कुटुंबांना प्लॉट वाटप करण्यात आले. 15 वर्षांपासून ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते ते क्षण पिंडकेपारटोली प्रकल्पबाधित कुटुंबियांच्या जीवनात आला आणि त्यांना न्याय मिळाला. न्याय मिळवून दिल्याबद्दल प्रकल्पबाधित कुटुंबांनी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल आणि जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांचे आभार मानले आहे.